नमस्कार मित्रांनो, स्वप्नाचे शहर मुंबईमधून तुमचं स्वागत करत आहोत. माझा पहिलाच ब्लॉग आहे, माझा सपोर्ट करा. आपण चाललो आहे भीमाशंकर. हा सायनवरून आपण ट्रेन पकडणार आहोत आणि दादरला पोचणार आहोत. हम्म. साईनगर शिर्डी ट्रेन पकडणार आहोत आपण दादरवरून. नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल देतो तुम्हाला. ही ट्रेन आहे गाईज, आपण चाललोय आपल्या डब्यात, आपल्या डब्यात बसायला. हे लिफ्ट मारावं लागतो आता. हॅलो, आपण आलो आहोत, ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आमचा प्लॅन चेंज झालाय, तळेगावला उतरणार होता हे भीमाशंकरला. हे बघा, लुडो गेम चालू आहे आमच्या इथं. लुडो गेम
डाव.
एकच पडतोय आपल्या इथं जायला. हाय गाईज, आपण तळेगाव पोचलो आहोत. हा तळेगावहून पुढे जर्नी बघत राहा.
इथे लय थंडी वाजते, खरं सांगू तर.
हा थंडीच्या महिन्यात आता थंडीच वाजणार.
बॅगमध्ये.
हे बघा, आपली ट्रिपची फॅमिली.
हाय. मैंने भी डाले.
हा हे बघा, इथे सगळे मंडळी जमलेले आहेत,
ही सगळे आपलीच मंडळी आहेत.
आपलेच मंडळी आहेत. आता काय नाही, हे एस एल पी होते, आता एस एल पी
आहेत पण दुसऱ्या कंपनीत.
आहेत पण दुसऱ्या कंपनी आता नाही.
कार के इधर आएगी क्या? तो बाहर ही जाएंगे ना.
हा, बाहेर गेलो.
वो वीडियो बनाने में लगा.
अरे कंटेंट नाही.
नहीं, वो नहीं, बाहर जाने के रास्ते पे.
आता आम्ही स्टेशनवर होतो. तुम्ही बघू शकता पाठीमागं स्टेशन तळेगावचं. आता वाजले आहेत दोन वाजून फिफ्टी एट मिनिट. तुम्ही समजून घेऊ शकता
फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन एक मिनिट पाठी घड्या.
किती थंडी असेल, तुम्ही समजून. हम्म.
ब्लॉग बना किधर गए?
गाणं चांगलं लावलंय.
कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुर.
घरचा चाय सुद्धा पित नाही हा मुलगा आणि चाय प्यायला बघा इथं चाय प्यायला.
घरचे जास्त जबरदस्ती नाही करत, घरचे असे टाकून देते, जाऊ दे. मग बोलतो कशाला चहा बनवायचं.
तर गाईज रूम बुक केलेली आहे आपण, आंघोळ बिंघोळ झालेली आहे. आता जाऊया आपण भीमाशंकर भीमाशंकरला. हे बघू शकता आमची टीम काय करत आहे.
एक मिनिट, अरे यार एक मिनिट पकड.
कलर करने लगे
भीमाशंकराकडे.
भाई, कुछ लोग बालों को कलर कर रहे हैं ना भाई. फंटर फंटावड़ी
कलर
भाई खतर. रातवा रातवा
त्याला कोणाच्या फोनला चार्जिंग कमी असेल.
प्रवेशद्वार बघू शकता. असे लोक इथे फोटो टाळ काढतात.
खाली जायचंय. असे तुम्हाला स्टॉल पण बघायला भेटतील. हा.
तेवढं पण फेमस नको करू आम्हाला. जिथं चार गर्दी होईल, चार लोकांची.
हा, हे लाईन आहे, बघू शकता तुम्ही. आता आरती चालू झाली.
हा भाई, आरती दिसली आपल्याला मग.
हे बघा, आम्ही लाईनीत लागलेलो.
चढ़ जाएगा, तब भी नहीं चढ़ पाएगा,
ना पहिले पाच मिनिट.
तब भी उसके लिए कपड़े नहीं ना.
एक एक मिनिट, एक मिनिट. आला का?
चल चल, आगे चल.
चल चल.
इधर इधर.
ए, इधर आ, पाजी तू फ्रेम में भी मत आ.
डिपार्टमेंटची गाडी नाही आली.